Swami Samarth jai jai swami samarth.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अहमदनगरमधील नाना रेखी हे त्या काळातील ज्योतिषी होते व ते स्वामी भक्त देखील होते. नाना रेखी हे स्वामींच्या सांगण्यावरून अक्कलकोटास आलेले होते. नाना रेखी ज्योतिषी विद्येत पारंगत होते. त्यांना घुबडाची भाषा देखील परिचित होती, म्हणूनच ते पिंगळा ज्योतिष म्हणून देखील ओळखले जात होते. एकदा नाना रेखी मुंबईला गेले असता त्यांना संत स्वामीसुतांना भेटण्याचा बहुमान मिळाला. स्वामीसुतांनी तेव्हा त्यांना श्री स्वामी समर्थांची कुंडली बनवण्यास सांगितली. स्वामीसुतांकडून माहिती घेऊन नाना रेखी यांनी स्वामींची कुंडली बनवली. कुंडली बनवून झाल्यावर स्वामीसुतांनी ही कुंडली नाना रेखींना स्वामीचरणी स्वहस्ते अर्पण करण्यास सांगितली. त्यानंतर मात्र नाना रेखी यांना अक्कलकोटमध्ये जाण्याची तीव्र इच्छा झाली व त्यानंतर ते आपल्या पत्नीसोबत अक्कलकोटास गेले. अक्कलकोटला गेल्यानंतर त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज हे एका दर्ग्यावर बसले होते. त्यांना पाहून नाना रेखी व त्यांची पत्नी श्री स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले व त्याचवेळी नानांची पत्नी सक्कू यांना त्यांच्या भूतकाळातील आठवण झाली आणि तिच्या भूतकाळात स्वामींनी तिला बालयोगीच्या रूपाने तिला दर्शन देऊन चेलीखेड्याच्या स्तंभातून स्वतःला प्रकट केले होते हे देखील आठवले. त्यानंतर स्वामींची भेट घेतल्यावर नाना रेखी यांनी तयार केलेली कुंडली तात्काळ स्वामींच्या चरणी अर्पण केली. ती कुंडली घेऊन जेव्हा ते तेथे गेले होते तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम चालू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली एका भक्ताला सांगून ती कुंडली माळावर टाकण्यास सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला तेव्हा ती पुन्हा परत आणण्याची आज्ञा केली आणि भजन संपल्यावर कुंडली परत आणली तेव्हा त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वाहिलेली होती. ही कुंडली स्वामींनी पाहिली व ते पाहून ते खूप खुश झाले. ते म्हणाले की देखता क्या है, नौबत बजाव, असा आदेश त्यांनी आपल्या भक्तांना दिला. त्यानंतर स्वामींनी आपला उजवा हात नाना रेखींच्या हातावर ठेवला आणि नानांच्या तळहातावर निळ्या रंगात विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग व विष्णुपद हे शेवटपर्यंत त्यांच्या तळहातावर राहिले. त्यानंतर नाना रेखी यांना वाकसिद्धी मिळाली. अहमदनगरला परत आल्यावर त्यांनी पुन्हा एकदा मठ बांधला. त्यानंतर त्यांनी स्वामींच्या पादुकांची त्यात स्थापना केली. यावर विद्वान पंडितांनी आक्षेप केला, त्यांचा खूप छळ देखील केला. मात्र श्री स्वामींच्या कृपेने सर्व विरोध हा नाहीसा झाला. मित्रांनो, हा नाना रेखींनी स्थापन केलेला हा मठ आज देखील अहमदनगरमध्ये गुज्जर गल्लीत रेखी मठ म्हणून प्रसिद्ध आहे. आज देखील त्यांचे वंशज त्यांचा हा वारसा सांभाळत आहेत. सन 1912 रोजी श्री रेखी हे समाधीस्थ झालेत. नाना रेखी यांनी श्री स्वामीसुताची अभंगगाथा स्वहस्ते लिहून जतन केली. त्यांनी केलेल्या स्वामींच्या कुंडलीने ते स्वामी संप्रदायात कायमचे नाव करून गेले.
Shri Swami Samarth jai jai swami samarth. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.